नमस्कार. ह्या वर्षी मला शांताराम बापूंच्या नावाने जीवन गौरव पुरस्कार मिळाला आहे. त्याबद्दल मी महाराष्ट्र गव्हर्नमेंटची म्हणजे आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंजी आभारी आहे. तसेच आमचे सांस्कृतिक मंत्री मुनगंटीवार ह्यांची पण मी आभारी आहे. तसेच आमचे उपमुख्यमंत्री अजितदादाजी आणि देवेंद्रजी ह्यांची पण मी आभारी आहे. खूप खूप आनंद वाटला मला. हा मला वाटतं एकवीसला जाहीर झालेला झालेला एकवीस साली जाहीर झालेला पुरस्कार आहे. आणि त्यावेळेस मला वाटतं ते सांस्कृतिक मंत्री त्याच्यावर विलासराव देशमुखांचे चिरंजीव म्हणजे अमित विलासराव देशमुख हे होते, त्यांची पण मी आभारी आहे. घरचे संबंध आहेत त्यांचे पण, त्यांनी खूप आमचं काम केलं विलासरावांनी आणि ते लक्षात ठेवून आज मला त्यांची आठवण झाली. मी शांताराम बापू यांच्याबरोबर काम केलेलं आहे, म्हणजे चित्रपट महामंडळामध्ये, आणि त्यावेळेस ते अध्यक्ष होते, मी कमिटीवर होते. काही लोकांनी चुका केल्या तर मी लगेच तक्रार करायची, तर मला म्हणायचं हे बाबा जाऊ दे, आणि खूप सांभाळून घ्यायचे मला. मी त्या ग्रुपमध्ये खूप लहान होते. तसे शांतकिरण किंवा जयप्रभा स्टुडिओ इथे ते आले तर भालजी पेंढारकर म्हणजे माझे गुरु, ते त्यांचे बंधू, आमचा एकत्र फोटो पण आहे, लताजी वगैरे सगळे आम्ही एकत्र आहोत त्याच्यामध्ये, आमचे डायरेक्टर वगैरे. खूप खेळीमेळीचं वातावरण असायचं. आणि त्यावेळेस ते म्हणायचे, अरे बाबा तू खूप मोठा होशील बाबा वगैरे असं मला म्हणायचे ते. आणि शांतकिरणला माझं शूटिंग केला इशाऱ्याचं पहिलं होतं त्यावेळेस तर खरंच झाला, संध्याबाई तर आमच्या सेटवर आल्या आणि म्हणाले, अगं किती छान शॉट दिला तू. एक बहिणी, दोन्ही बहिणींचा एक सीन होता तो, आणि मला खूप मोठे होशील. आणि मी त्यांच्यावर प्रेम करायची, कारण त्यांची मी पिक्चर बघायची आणि असं वाटायचं की ह्यांच्यासारखं आपल्याला यायला पाहिजे थोडंसं. आणि मग सोंगाड्या मला ज्यावेळेस मिळाला त्यावेळेस पहिला एक शॉट होता मंदिरामधला, व्हाईट साडी नेसून असा, आणि दादा कोंडके नारळ फोडतायत वगैरे असा. तर त्यावेळेस मी संध्याताईंना समोर डोळ्यासमोर ठेवलं आणि त्याप्रमाणे गेटअप करून मी तो शॉट दिला. अजूनही मला आठवतोय तो. आणि ते म्हणाले, काय दुसरी संध्या दिसतीस ना तू, असं मला बोलून गेले हसत हसत ते. तर शांताराम बापू पण खूप प्रेम करायचे आमच्यावर आणि त्यांच्या नावाने हा पुरस्कार मिळाला आहे, त्याबद्दल मी महाराष्ट्र गव्हर्नमेंटची खूप खूप आभारी आहे. माझ्या जनतेची, माझ्या चाहत्यांची, माझ्या कला कलाकारांची मी सगळ्यांची आभारी आहे.
थोड्याशा ह्या मला वाटतं हे मला काय म्हणतात ह्याच्यामध्ये थोड्याशा एक दोन तीन चुका झालेल्या आहे लिखाणामध्ये. असू दे, चूक होणं हे मानव मनुष्याचा धर्म आहे, परंतु पुढच्या वेळेस कुणाच्या ह्याच्यामध्ये विचारल्याशिवाय लिखाण करू नये त्या व्यक्तीची हिस्ट्री वगैरे, असं मला वाटतंय. मला असं वाटतं की काही गोष्टी नको त्या लादल्या जातात माणसावर, त्याचा विपरीत परिणाम त्यांच्या संसारावर पण होतो, काही कारण नसताना. मी आत्तापर्यंत अशा काही गोष्टी आहेत जनतेसमोर मांडायचा मी प्रयत्न थोडा थोडा वेगळ्या प्रकारे करणार आहे आणि माझ्या चाहत्यांकरता मी परत दुसऱ्यांदा मी तुमच्यासमोर येणार आहे. परत एकदा मी महाराष्ट्र गव्हर्नमेंटची माझ्या आणि सगळ्यात म्हणजे आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, मी त्यांना खूप खूप म्हणजे मी त्यांच्या भक्त आहे असं समजा तुम्ही, त्यांचे पण मी आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.